सुप्रभात सगळ्यांना. दोन तीन दिवस आमच्या सीताफळाच्या बागेला कशा पद्धतीने आम्ही खत टाकलं त्याचे एक दोन तीन व्हिडिओ मी माहितीसाठी तुम्हाला पाठवले. आता याचा शेवटचा टप्पा आहे. शेवटचा टप्पा म्हणजे काय, पहिल्यांदा मी जसं सांगितलं तसं आधी खड्डे खणायचे, नंतर पाटीपाटीने त्याच्यामध्ये खत टाकायचं. आता बघा इथे या खड्ड्यामध्ये खत टाकलेलं आहे, त्याच्या डावीकडे प्रत्येक झाडाच्या डावीकडे उजवीकडे असे दोन खड्डे मारले आणि त्याच्यामध्ये खत टाका. आता शेवटचा टप्पा म्हणजे काय, तर तो खत बुजवायचा. आता खत बुजवायचं कशासाठी, कारण खत बुजवला की त्याच्यातला जो अर्क आहे तो इतरत्र वाहून जात नाही. आता उदाहरणार्थ बघा, हा खड्डा आहे, या जी माती काढली आहे ती माती पुन्हा त्या खतावरती आणून टाकायची. म्हणजे खत एकदम सगळ्यात हलकं आणि सगळ्यात सोपं काम आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ताण जास्त शरीराला होत नाही. जी माती आपण बाहेर काढली आहे त्या खड्ड्यामध्ये खत आता अशा प्रकारे फक्त बघा, हे ह्याला म्हणतात दातूर. अशा पद्धतीने बनवलेलं असतं. माती ओढण्यासाठी खास याचा उपयोग होतो. माती ओढू शकतो आपण याने, पानं ओढू शकतो, कचरा ओढू शकतो. आता बघा झाडाची जी सगळी पानं आहेत ती आपण झाडाच्या बुंद्याशीच ठेवले, ती काढली नाहीत, कारण त्या पानांचं उत्तम खत होतं. म्हणजे एवढी खासियत आहे आपण बघितलं ना तर बघा, आता मी तुम्हाला एक साधं प्रात्यक्षिक दाखवतो. हे पानं आहेत, या पानांचा जर तुम्ही चुरा केलात तर तुम्हाला जाणवेल याचीच पुन्हा माती होते अशा प्रकारे. त्यामुळे झाडांच्या बुंद्याला जी पानं वगैरे आहेत ती आम्ही काढत नाही, ती तशीच ठेवतो. आता उन्हामध्ये ती अजून सुकून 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 त्याची माती होणार, पावसाळा आला की पुन्हा त्याच्यावर पाऊस पडणार आणि त्याचं उत्तम खत होणार. त्यामुळे ती मा तशीच ठेवतो. आणि अशा प्रकारे आता खताचा हा शेवटचा टप्पा आहे. आज सगळे आम्ही काढलेलं सगळा सगळे खड्डे या खताने जे भरलेले आहेत ते बुजवणं अतिशय सोपं हलकं काम. आणि सकाळी सकाळी ऊन नसल्यामुळे आम्ही ते सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने एकूण हे काम सगळं खताचं पूर्ण झालेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये याला एकदा खत टाकला की आता फक्त पावसाची वाट बघायची. पाऊस पडल्यानंतर पुन्हा याची छाटणी होते आणि याची छाटणी झाल्यानंतर पुन्हा त्याला बहर येतो. त्यामुळे त्यावेळचा अनुभव मी पुन्हा तुमच्याशी शेअर करेन. Thank you.